अबे यार आज संडे होता मस्त घरीच मॅच पाहत बसलो असतो. एवढ्या जंगलामध्ये यायची काय गरज होती का आपल्यांना यार?
अरे काय निसर्ग आहे बघा.
निसर्ग हा मस्तीने जीवन जगू सुखीने.
ए इथेच काय बोलत बसलेले पुढे चला ना.
चला
ए यार. काय कामे काम आहे
ए थांबा, आपण ना इथून जाऊ.
का बर सगळे इकडनं जाता येईल तिकडनं का बर जायचं आपल्यांना?
अरे बाकीचे इकडून जाता मग इकडून जाऊत ना, कशाला इकडे चालतो?
अरे नवीन रस्ता आहे, मस्त थ्रिल करत जाऊ, एन्जॉय करू मस्त, चला.
अरे एक मिनिट, तू आधी आलेला आहे का इकडं?
नाही, माझा काय संबंध?
मग तो रस्ता नवीनच आहे ना आपल्यासाठी, तिकडे पण एन्जॉय करता येईल ना आपल्याला तर.
हा ना रे सने, इकडं का बर जायचं आपल्यांना?
हा ना, एवढ्या गरमीमध्ये ट्रॅक करायचा आहे बोचाला, आधीच घामाने कपडे चिटकले.
बोचाला? अरे या बोचाला कळत नाही कुठून जायचं कुठून नाही.
अरे यार जाऊ द्या, इकडूनच जाऊ आपण आता.
अबे यार चाल रे भो, चाल यार, जाऊ दे चाल, चला रे.
इकडूनच जावं लागेल आता. अरे जागाला डेंजर वॉटर रे, तुम्हाला सांगितलं होतं मी तिकडून चला असं, या सनीचं काय ऐकता तुम्ही?
हा ना यार, इथं मला तर लय जीव घाबरतोय भाऊ, इथं काय होऊन जाईल काय माहिती आता.
अरे चला, ऍडव्हेंचर आहे मस्त, तुम्हाला काय
अरे हा Sunny ना चुकी जागेवर घेऊन येतो कुठे पण.
तर म्हणून चला बरं डायरेक्ट धपकाव शान.
थांबा पुढे कोणीच जाऊ नका.
बाबा काय पुढं काय बाबा?
मना पाय भरी जायचे, तडे त्या पोरसने हाकी ठेवायचे.
काय बात करतात बाबा?
हा.
आम्हाला आम्हाला जाऊ द्या बाबा, चला रे
चला रे आपण चला रे
पस्तावतीन या पस्तावतीन पस्तावतीन या.
बेवड्याचं काय ऐकताय बेवड्याचं ए बेवड्या रिंग
अरे लंगड्या
अरे बापाच्या वयाच्या माणसाला लंगड्या
गो मध्ये घुसायला.
पस्तावतीन या पस्तावतीन पस्तावतीन या पस्तावतीन.
अबे तो बाबा काय आला रे बघाशी मला वाटलं भूतच आहे
अरे भूत बीत काय राहत नाही रे असं
या बाबतीत नो कॉम्प्रोमाइज
काय बात करतो?
ए
ए!
होय! अबे पागल झाला का सन्या यार घाबरवायला
इकडे काय मजा करतोय का तू
यांची देतच पाठवून गेली आता पुढे काय होईल ते देवालाच माहिती.
Years later, six and a half hours later.
असं मी कुठं पण घेऊन येतो असं मी
हा ना यार.
तुम्हाला मी काय फोर्स केला होता का या तुम्ही असं तसं
चला आता काय करता पाऊकडे फळ भेटलं फळ खाऊ.
घेऊन तू आलाय ना इकडे आता चला
ए थांबा थांबा, ए हात नका लावा. मला तर असं वाटतं ना इथं चुडेल आहे, सगळं त्यांनीच केलेलं आहे. बघ निंबू आहे, गोट्या आहे, ते बाहुली आहे, बांगडी आहे. हात नका लावा. मी नाही सांगितलं त्या सन्याला इथं आणायला. कशाला आणल्या सन्यानी? तुम्ही पण ऐकत नाही, शाणापणा करता. इथं बघा किती काळा जादू केलेला आहे, ब्लॅक मॅजिक आहे इथं. इथून लवकर निघावं लागेल आपल्यांना है ना? आणि आता रात्र पण होतंय, जेवायला पण काही आणलेलं नाही. अरे यार तुम्हाला सांगितलं होतं या सन्याला पण अक्कल नाहीये. या जंगलामध्ये ना ब्लॅक जादू होतो, काय पण होतो, आणि इथं घेऊन आले तुम्ही. इथं काय काय बघितलं का तुम्ही? पुरं डोक्याला ताण आहे यार, भूक पण लागून गेली इथं यार. चला यार. अबे हा सन्या कुठं राहिला? ए सन्या हागू राहिला का तिथं? चाल ना लवकर, टाइमपास करू राहिला.
आलो रे आलो रे यायला.
ये लवकर.
माझ्या गोट्या माझ्या गोट्या माझ्या गोट्या कुठे गेल्या?
ए ए हळू ना रे, हळू ना रे.
ए, हळू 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 उठा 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 चालेल उठ ए लागलं नाही ना
उठा.
चला चला लवकर.
ए यार अरे घरी चला यार, मग माझी मम्मी बोला ना यार. ए अरे घरी चला ना रे.
येण्यासाठी तर निश्चय म्हणून राहिले, चला चला चला. आता काय झालं तुमची जिरली का?
तिकडे
अरे हा ना यार.
चला अजून पुरं जंगल फिरून जाऊ तरी आपण.
पडून गेलो ना मी.
चला काय जंगल फिरून जाऊ, घरी जायचंय भाऊ, मला भूक लागून गेलेली.
मी तिकडे पडून गेलो पडून गेलो मी तिकडे.
हा ना यार. ए, अरे आपण परत इथंच आलो.
अरे बापरे.
चला इथून परत चला.
अरे लवकर चाल इकडून बेकार वाटतंय मला.
चला लवकर चल लवकर चल
हे आपल्याला हायवे लागणार आहे चालत राहा.
ए, हा नजारा बघितला का? काय मस्त व्ह्यू आहे.
मी बघितले पुस्तकात. अरे सेम असं होतं पण काय होतं माहीत नाही.
चला यार चला यार भाऊ मला घरी जायचंय मम्मीचा फोन येतोय मला लवकर चला घरी लवकर यार
अरे मला पण जायचंय तिकडे
ए, काय रे परत इथंच आलो आपण.
अरे बाप
भाऊ शंभर टक्के आपल्याला चकवा लागलेला आहे.
अरे आपण घरी कसं काय जाणार आता?
परत परत तिथंच येऊ राहिलो इरून फिरून यार.
आपण फिरतो इथेच इथेच फिरतो
ए आता कोणीच सांगू नका मला मी जिथं सांगतो तिथं चला तुम्ही चला इकडनं चला मला भूक पण लागून गेली
चला चला दादा.
इकडून चला फक्त घाबरून तेवढे राहिले आणि पुढे पुढे जाऊ राहिले चला चला तू बी घाबरून राहिले ना कुठला रस्ता कुठली वळण कुठला हा अंदाज.
इथं हा यार ए, अरे काय बी काय गाणे मोरायला इथं हातभर फाटली आपली अबे इथून कसं निघायचं ते बघा आता तुम्ही. ए थांबा अरे परत तिथं झालो आपण यार.
अरे आला.
अरे, परत तिथं झालो आपण
काय जायचं आता घरी
आता आपण
आता
आता घरी कसं काय जायचं भाऊ
इथं फसून गेलोय भैया
घरी कस काय निघायचं मी तुम्हाला सांगितलं ना चकवा लागलाय आपल्याला.
A few moments later.
अबे यार सन्या तुला अक्कल नाही का रे तिथंच घेऊन आला तू परत यार
अरे तुला त्यांच्यासोबत नाही जाता आलं का मग
अरे जाऊ दे ऐकून निघायचं बा फक्त. मला माहिती आहे, मी मॅन वर्सेस वाईट पाहिलेलं आहे. जिथून पाण्याचा आवाज येतो ना तिकडे जावं लागेल आपल्याला. म्हणजे नदीच्या किनाऱ्यावर आपण बरोबर दुसऱ्या साईडला जाऊन लागू.
ए, थांब पाणीचा आवाज येतोय.
येतो ना आवाज पाणी या साईड.
हो पाण्याचा आवाज येत चालतोय इकडे आवाज येतोय. चला लवकर चला.
प्रीतीच जुळजुळ पाणी.
अरे यार पाण्याचा आवाज नाही हा बोचा इथं मुतू राहिला यार.
प्रीतीच जुळजुळ पाणी
अरे बोच्या.
फोन बी लागून नाही राहिला खायला बी नाहीये भूक लागून गेली प्यायला पाणी पण नाहीये इथं. देवा मी रोज वॉर्निंग वाकला जाईल तू जे सांगशील ते करन मी आई शपथ खोटं पण नाही बोलणार फक्त इथून निघो मला तू.
अरे टेन्शन नको घेऊ मी आता जाळा लावून राहिलो काहीतरी करतो आपल्याला खायला.
काय करशील इथं खायला काय आहे इथं?
मला खिचडी करता येत ना खिचडी करतो मी.
तांदूळ कुठून आणशील इथं?
तांदूळचं झाड पाहूत ना आपण झाडावरून थोडं तांदूळ.
इथं तांदूळचं झाड राहतं का? काय पण बोलतो.
काय करतो आता काय पाला पाचोळा खाऊन मरायचंय बा असा. ना खाऊन खाऊ नका. नाही सांगितलं सांगितलं मी ट्रॅकिंगच्या रस्त्याकडून जा झक मारायला नवं पाहायचं आपल्याला.
तुला नाही अक्कल का त्या बोचाला बोलता नाही येत का तुला? मला बोलतोय तो कुठे गेले ते बघ त्यांना आता इथून निघायचंय
ए कुठे मुततो कोण काय करतो?
ए गद्दा
त्यांना तिकडे जाऊ दे काहून घ्या आपण काय पागल गाण्याचे ते.
अहो मग तो काउंट त्यांना फिरू दे तिकडं.
ए, biscuit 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 ए, ए, इकडे फेक, इकडे फेक, Prathamesh, इकडे फेक, फेक, इकडे फेक, Prathamesh.
Biscuit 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 दे बिस्किट
बिस्किट बिस्किट बिस्किट ए, त्याची बॅग तपास त्याची बॅग घे त्याची बॅग घे पाय पाय घे पळ, पळ.
बिस्किट दे
हे बोट चाटून घ्या.
टेस्टी होता.
टेस्टी होता. बोचा एकटा एकटा खात होता आम्हाला पण सांगायचं ना.
मस्त काजू बदाम मला बिस्किट होता म्हणून एकटे एकटे खाऊ राहिले तिथे कुत्रे
हा एकच होता मग आपण खाल्लं असतं ना सर्वांनी.
एकच होता.
वाटून नाही खातात का रे?
जाऊ दे हो एक बिस्किट का मिळेना मिळालं.
अरे पुरं अर्ध बिस्किट खाल्लं मी.
ए, अरे परत इथं आलो. अरे तुम्हाला शंभर टाइम सांगितलं यार चकवा लागल्या चकवा लागल्या तुम्ही ऐकत का बरं नाही माझं?
चकवा चुकवा काय राहत नाही ते भूत असेल ना तर येईल इथे.
अरे इथं येईल ना आपल्याला नाचवण ते.
पाहू दे येईल तेव्हा पाहून जाईन यार.
अरे यार.
फेक.
ए भूतराया ये इथं यांना दाखवूनच दे. बसा ना खाली आता.
ए जा नाही बसत.
काय होतंय? मी तुम्हाला सांगितलं ना भूत आहे इथं.
खाऊ आता आपल्या डायरेक्ट जमिनीमध्ये घुसावं लागेल भाऊ कुठे जाता येऊ नाही राहिलं.
या जणाला शंभर टाइम सांगितलं नको येऊ नको येऊ इथं.
कुठे मी घेऊन तिकडे लिंबू पडलेले किती बेकार वाटू राहिलं ते
अं? कसला आवाज येतोय हा
माझ्या गोट्या कुठे गेल्या?
बेकार आवाज येऊ राहिला ना
कसला आवाज येतोय
त्या गोट्या त्या गोट्या त्या गोट्या माझ्या गोट्या माझ्या गोट्या कुठे गेल्या? त्या गोट्या माझ्या गोट्या माझ्या गोट्या कुठे गेल्या?
पागल आहेत का रे तुम्ही
पागल आहे का रे तू
पागल कुठे घाबरून राहिला
पहिले हातभर फाटून गेलेली आहे. त्याच्या गोट्या कोणाकडे आहे?
हे गोट्या द्या तो गोट्या मागू राहिला
माझ्याकडे
या गोट्या कोणी घेतल्या
तुझ्या गोटे तुझ्याकडे
माझ्याकडे
तू केव्हा उचलल्या?
तुझ्याकडे कस काय आल्या गोट्या
अरे अक्कल आहे का तुला
मी देतो गोट्या
अबे, त्याच्या गोट्या देतो आता
लवकर ठेव त्या गोट्या घरी जायचंय आपल्याला
हे बा.
अं, अबे, ए बाई गोटेश बाई गोट्या घे तुझ्या गोट्या आणल्या आम्ही
गोट्या घे भो गोट्या घे आम्हाला घरी जाऊ दे इकडे भूक लागली सकाळपासून काय खाल्लं पिलं नाहीये.
गोट्या घे रे.
ए, हे बघ तुझ्या गोट्या हे बघ भाऊ तुझ्या गोट्या.
शांत बसा.
ए, शांत बसा.
मला एक गेम खेळावा लागेल. तुम्ही जर त्या गेम मध्ये जिंकले तर तुम्ही जाऊ शकता. जर तुम्ही हारले तर हा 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 तुम्ही चकव्यामध्ये फसून जाशाल, कायमचा इथंच राहणार. हा, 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 हा.
अ, आम्हाला मंजूर आहे आम्हाला मंजूर आहे लावा गेम खेळा गेम खेळू जिंकून गेला यार.
हा त्याची पॉवर यूज करतोय.
अरे पावर नको यूज करू रे भाऊ.
मंदारीमध्ये काय ना
किडे खेळतो यार.
तुम्ही गेले, तुम्ही पण या जंगलात माझा निंबू बनून राहणार. आता तुम्ही गेले, आता तर तुम्ही गेले.
ए, आता हे काय नवीन आलं?
आता तर तुम्ही गेले, आता तर तुम्ही गेले. तुला कितीदा बोलली रे माणसांचं नाव नको घेत जाऊ, तुझ्यामुळे मी किती घर बदलत जाऊ. त्याला घेऊन जा हनुमानच्या मंदिरात घेऊन.
याला घे. ए, ए, याच्या आईला याच्या.
ए चुप, तुम्हाला तर सूट दिली तर तुम्ही काय पण बोलशाल का? निघा इथून जा.
आम्ही जाऊ का इथून?
जा इथून.
त्याला अरे मागचे सरका.
अरे माझ्या दुराले रे.
टू स्टार्ट.
आता तर तुम्ही गेले, आता तर तुम्ही गेले.
स्टार्ट.
तुम्ही गेले, तुम्ही पण या जंगलात माझा निंबू बनून राहणार.
स्टार्ट.
आता तर तुम्ही गेले, आता तर तुम्ही गेले.
अरे हो एक बिस्किट का मिळेना मिळालं
अरे पुरं अर्ध बिस्किट खाल्लं मी.
ए! अरे परत इथं आलो ए यार परत तो भूत राहत नाही. बोलते का माझ्या गोट्या दे माझ्या गोट्या दे. बोल माझ्या बोललो असं बोल ए, अरे शांत बसा रे.
त्याला इशारा करावा लागतो.
तर मित्रांनो तुम्हाला आम- आमची चकवा मूवी कशी वाटली सर्वांनी लाईक करा शेअर करा कमेंट करा
आणि इंस्टाला फॉलो करा युट्यूबला सबस्क्राईब करा.
आणि बघायला विसरू नका.
धन्यवाद.
हा.
आ.